नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Needly ॲपच्या माध्यमातून आपण आपल्या व्हॉट्सअपला आपल्या ग्रामपंचायतीमधील एखाद्या नागरिकाने टॅक्स हा शब्द पाठवला तर त्याला त्याच्या वैयक्तिक मिळकत रकमेसाठी मिळकत मिळकतीसाठी असणारा ग टॅक्स म्हणजे जसं की घरपट्टी, आरोग्य कर, पाणीपट्टी हे कशाप्रकारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून जाऊ शकतं. तर त्यासाठी तुम्हाला Needly ॲप ओपन करायचं आहे. Needly ॲप ओपन केल्यानंतर आपण ए I group chatbot नावाच्या मेनूमध्ये याल. ए I group chatbot नावाच्या मेनूमध्ये आल्यानंतर आता इथे जसं की सूरज तेज चॅटबॉट नावाचा हा एक ए I group chatbot आहे, तशाच प्रकारचा तुमचा तो तुम्ही चॅटबॉट बनवाल. तर चॅटबॉट कशा प्रकारे बनवायचा हे आपण मागील व्हिडिओमध्ये तर पाहिलेलंच आहे. तर त्या तशा प्रकारे तो चॅटबॉट बनवल्यानंतर आपण डिरेक्टली शो कीवर्डला जाल आणि ह्यामध्ये तुम्हाला टॅक्स नावाचा कीवर्ड सेट करायचा आहे. टी एक्स टॅक्स नावाचा हा कीवर्ड सेट केल्यानंतर तर नवीन कीवर्ड सेट कशा प्रकारे करायचं आहे, ऑलरेडी इथं मी टॅक्स नावाचा कीवर्ड सेट केलेला आहे. नवीन कशा प्रकारे सेट करायचं ते मी तुम्हाला दाखवून देतो. तर त्यासाठी टॅक्स हा कीवर्ड सेट करण्यासाठी ह्या खालील प्लस बटनला आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या प्लस बटनला आपण क्लिक केलं की आपल्याला कस्टम म्हणून हा थर्ड नंबरचा ऑप्शन आहे, तो कस्टम ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि कस्टम कीवर्ड तिथे सिलेक्ट करायचा आहे आणि tax T x tax हा कीवर्ड तुम्हाला तिथे टाकायचा आहे. तो टॅक्स कीवर्ड टाकल्यानंतर टॅक्स कीवर्ड टाकल्यानंतर आपल्याला तो सबमिट बटनला क्लिक करून ती माहिती सबमिट करायची आहे. तर ऑलरेडी आता मी टॅक्स हे बनवलेलं असल्यामुळे मी फक्त याला सबमिट करत न करता डिरेक्टली क्लोज करतो आहे. तर सबमिट केल्यानंतर आपण बघू शकता हे अशा प्रकारे बनवलेल्या कीवर्डची आपल्याला एंट्री दिसेल. इथे जसं की आपण बघू शकता टी एक्स टॅक्स नावाचा शब्द तिथे आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारे आपण कस्टम कीवर्ड ॲड करून घ्यायचा. हा कस्टम कीवर्ड ॲड ॲड झाल्यानंतर आपण काय कराल, आपण आता पुन्हा आपलं Needly लॉग इनमध्ये यायचं आहे. आपल्याला तर Needly वेबसाईटला लॉग इन करायचं आहे, बरोबर. आपलं स्वतःचं स्वतंत्र लॉग इन करायचं आहे Needly वेबसाईटला, जे आपल्याला लॉग इन क्रेडेन्शियल्स दिलेले असतील. तर तिथे आपण Needly वेबसाईट जायचं आहे. त्यासाठी क्रोम ओपन करायचं आहे आणि इथे Needly डॉट इन हे लिंक जी आहे ते टाकायची आहे, यू आर एल वेबसाईटची ती टाकायची आहे आणि तिथे तुमचं स्वतःचं लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी इथं खाली बघू शकता आपल्याला वरती तीन डॉट्स तीन लाईन्स नावाचं बटन आहे. त्या तीन लाईन्सवर क्लिक केल्यानंतर Needly लॉग इन नावाचं ऑप्शन आहे, त्या लॉग इन बटनला क्लिक करायचं आहे आणि इथे आपण आपला नंबर, लॉग इन पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. हे लॉग इन केल्यानंतर आपण बघू शकता इथे आपल्याला पुन्हा डावीकडे तीन मेनूमध्ये यायचं आहे. ही प्रोसेस सेम तुम्ही वेबसाईटवरून म्हणजे तुमच्या पी सीवरून पण करू शकता की पी सीला हे लॉग इन करायचं तुमचं Needly डॉट इनला. तर ह्या तीन मेनू लाईनला ड्रॉवर बटनला क्लिक केल्यानंतर Needly प्रोजेक्ट नावाचा ऑप्शन आहे. Needly प्रोजेक्ट नावाच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. Needly प्रोजेक्टला क्लिक केल्यानंतर आपल्याला खूप सारे ऑप्शन दिसतील. त्यामधील आपल्याला Needly project custom keyword Excel upload हा जो लास्ट फोर्थ ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचा आहे. Custom keyword wise contact Excel upload, ह्या custom keyword wise contact एक एक्सेल अपलोडला क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता ते पेज आपल्याकडे ओपन होईल. ते पेज ओपन झाल्यानंतर इथे आपला तो नंबर टाकायचा आहे, आपला जो ॲप रजिस्ट्रेशन नंबर आहे तो. जसं की आता माझा Needly ॲप रजिस्ट्रेशन नंबर आहे triple seven triple eight triple nine zero. Okay, तर हा नंबर मी इथे टाकेल आणि झिरो हा शब्द मी इथे टाकेल. त्यानंतर सिलेक्ट कीवर्डच्या तिथं ऑप्शनला तर हा टाकल्यानंतर मी एंटर केलं की आपण बघू शकता सिलेक्ट कीवर्डमध्ये ऑप्शन येईल आणि त्यामध्ये आपले जेवढे काही कस्टम कीवर्ड्स ॲड असतील ते सगळे इथे दिसतात. तर टॅक्स नावाचं कस्टम कीवर्ड ॲड केला असेल तर टॅक्स हा शब्द दिसेल. तो टॅक्स शब्द आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. हा टॅक्स शब्द सिलेक्ट केल्यानंतर आपण बघू शकता इथे click here to download Excel format नावाचा ऑप्शन आहे. तर तो ऑप्शन आपल्याला क्लिक करायचा आहे, click here to download Excel format. आणि अशा प्रकारे एक एक्सेल फॉर्मॅट डाउनलोड होईल कस्टम कीवर्ड एक्सेल अपलोड करण्याचा. तर तो एक्सेल फॉर्मॅट डाउनलोड झाल्यानंतर आपण ते एक्सेल ओपन करायचे आहे. ते एक्सेल ओपन केल्यानंतर आपण इथे पाहू शकता आपल्याला इथे मोबाईल नंबर नावाचा ऑप्शन आहे, त्यानंतर प्रिफिक्स आहे, कस्टमर नेम आहे, ॲड्रेस, पिनकोड ह्या सर्व गोष्टी आहेत. आता ह्यामध्ये जसं की हे जे वरील कॉलम आहेत, कॉलम एपासून ते कॉलम पीपर्यंत म्हणजे कस्टमर नंबरपासून ते फील्ड ई ह्या कॉलमपर्यंतचे कॉलम नेम हे जे आहे फील्ड ई असं नाव दिलेलं आहे, ह्या नावामध्ये आपण बदल करू शकत नाही. ह्यामध्ये जर बदल केला तर ती आपली एक्सेल ग्राह्य धरली जाणार नाही आणि ती एक्सेल अपलोड होणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, डिरेक्टली मोबाईल नंबरमध्ये आता तुमच्या गावातील नागरिकांचे नंबर आपण टाकाल, त्यानंतर आपला जो नंबर आहे तो नंबर इथे टाकाल दुसऱ्या व्यक्तीचा, बरोबर. त्यानंतर कस्टमर नेममध्ये त्या नागरिकाचं नाव आपल्याला लिहायचं आहे.
आणि त्यानंतर ॲड्रेसमध्ये आपण आपल्या त्या व्यक्तीचा पत्ता टाकू शकता, म्हणजे गावामध्ये तो कुठं राह राहतो, बरोबर. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला तिथे टाकायची आहे. जसं की उदाहरणार्थ त्याचं भाग्योदय नगरमध्ये तो राहतो तो व्यक्ती, आणि हा व्यक्तीसुद्धा समजा तिथेच भाग्योदय नगरमध्ये राहतो. सॉरी अशा प्रकारे आपण तिथे नाव द्यायचं आहे भाग्योदय नगर आणि त्यानंतर ही माहिती तिथे आपल्याला तिथे टाकायचं आहे. आता हे त्याचा ॲड्रेस टाकल्यानंतर आपण बघू शकता इथे आपण त्या आपल्या गावचा पिनकोड टाकायचा आहे जो असेल तो. तर ह्या बाबी आपण इथे भरू शकता. आता ह्या बाबी भरल्यानंतर कस्टमरबद्दल आता कॅटेगरीमध्ये आपल्याला जो कीवर्ड आपण सेट केला तो कीवर्ड टाकायचा आहे. आणि त्यानंतर आता फील्ड एफपासून आपण आपले जे काही टॅक्स ब सॉरी त्याबद्दलची माहिती आहे ती माहिती टाकू शकतो. जसं की फील्ड एफमध्ये मी त्या कॉलमचं नाव देईल समजा घरपट्टी. ठीक आहे. त्यानंतर इथे मी त्या पुढच्या कॉलमचं नाव देईल समजा पाणीपट्टी. इथे अशा प्रकारे समजा मी तिथे नाव देईल त्याला पाणीपट्टी. पाणीपट्टी.
त्यानंतर पुढच्या गोष्टीला नाव समजा आपण तिथे देऊ शकतो वीज कर. ह्या सर्व आता अशा प्रकारे आपण तिथे पाणी टाकले. त्यानंतर हे तर त्या नंबरचं नाव आणि हे टाकलेलं आहे, तर त्या नंबरचं इथे किंमत टाकायची. समजा त्याची घरपट्टी पाचशे रुपये आहे, पाणीपट्टी समजा दोनशे तीस रुपये आहे, वीज कर त्याचं समजा शंभर रुपये आहे. तर अशा प्रकारे इथे समजा ह्याचं पाचशे एक आहे, ह्याचं दोनशे पन्नास आहे, ह्याचं वीज कर समजा तीनशे आहे. तर अशा प्रकारे त्याचं ते तुम्ही सर्व इथे सर्व बाबी टाकल्यानंतर ही फाईल आपल्याला आता सेव्ह करायची आहे. सेव्ह करण्यासाठी या राईट टिकला क्लिक करायचं आणि खाली बघा अनसेव्ह चेंजेस येतात, तिथे सेव्ह अपडेट अँड सेव्ह करून डिव्हाइसला क्लिक करायचं, जेणेकरून आता हे मोबाईलवरनं करत असाल तर वेब्स जर तुम्ही वेबसाईटवरून म्हणजे प सॉरी म्हणजे जर तुम्ही तुमच्या पी सीवरून कॉम्प्युटर लॅपटॉपवरून जर केलं तर एकदम इझिली हे तुमचं सर्व होऊन जाईल. आता हे सगळं झाल्यानंतर पुन्हा आपण त्या पेजला यायचं आहे जिथून आपण ते एक्सेल अपलोड करतो आहे. इथे ते टॅक्स कीवर्ड, आता ते एक्सेल फॉर्मॅट डाउनलोड करून ते एक्सेल बनवली. आता ती बनवलेली एक्सेल जी आहे ती इथे वरती आपल्याला दिसेल. तर ते नि निडली एवढ एक्सेल नावाची समजा ती फाईल आहे, मी इथे सबमिट करणार. सबमिट केल्यानंतर जसं की आता माझ्या एक्सेलमध्ये जर काही चुकलं असेल तर इथे तुम्हाला अशा प्रकारे डेटा इम्पोर्टेड अनसक्सेसफुली असा मॅसेज येतो. जर तुमची एक्सेल बरोबर असेल तर तुम्हाला तो मॅसेज तसं चुकीचा मॅसेज येत नाही, तो बरोबर इमे एक्सेल तुम्हाला तिथे येऊन जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला ते एक्सेलची प्रोसेस करायची आहे, एक्सेल अपलोडची प्रोसेस करायची आहे. आता ऑलरेडी माझ्याकडे समजा एखादी शीट असेल तर ती मी ओपन करून चेक करतो.
जसं की आता समजा ही मिळकत क्रमांक, घरपट्टी अशा प्रकारचे समजा इथे हे आहेत, बरोबर, नंबर आहेत. आता मी काय करेल, ही एक्सेल समजा मी आहे ऑलरेडी प्रिपेअर, तशा तुम्हाला एक्सेल कशी प्रिपेअर करायची तो ऑप्शन समजला असेलच. तर आता इथे तशा प्रकारे आता समजा इथे मी क्लिक करून ही समजा एक्सेल आता अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. तर इथे मी क्लिक करेल, टॅक्स हा कीवर्ड मला म्हणजे इथं बेसिकली नंबर टाकायचा ज्या नंबरसाठी आपण तुमच्या ग्रामपंचायतचं लॉग इन केलेलं आहे, म्हणजे Needly ॲपसाठी रजिस्ट्रेशन केलं आहे. त्यानंतर त्या कीवर्ड सिलेक्ट करायचा आणि चूज फाईलला क्लिक करून आपल्याला तो खालील नंबर खालील ती फाईल एक्सेल फाईल जी तुम्ही सेट केलेली आहे ती एक्सेल फाईल आपल्याला तिथे टाकायची आहे. ही एक्सेल फाईल आपण अपलोड केल्यानंतर इथे सबमिट बटनला आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनला क्लिक केल्यानंतर डेटा इम्पोर्टेड सक्सेसफुली हा मॅसेज आपल्याला आला असेल. आता डेटा इम्पोर्टेड सक्सेसफुली हा मॅसेज आल्यानंतर आपण काय करायचं आहे, आपण पुन्हा नीडलीला जायचं आहे. Needly ॲपमध्ये गेल्यानंतर आपल्याला पुन्हा ए I group चॅटबॉटला जायचं आहे आणि इथे त्या ए I group चॅटबॉटमध्ये जाऊन तो कीवर्ड जो आहे तो कीवर्ड इथे फक्त एकदा डाउनलोड करायचा आहे. आणि आता इथे आपल्याला त्या समोरचा व्यक्ती टॅक्स पाठवणार आणि त्यानंतर रिस्पॉन्स कसा जाईल ते आपण बघूया. पण त्यासाठी सर्वात महत्त्वाची बाब, त्या समोरील व्यक्तीचा नंबर सध्या आपल्याकडे अनसेव्ड असलेला पाहिजे. म्हणजे जसं की बऱ्यापैकी आता आपल्या गावातील सर्व व्यक्तींचे नंबर सेव्ह असतील असं नाही आहे, बरोबर. तर आता इथे आपण बघू शकता की आता मी त्या व्यक्तीचा समजा नंबर आधी चेक करून घेतो, खात्री करून घेतो की ते सेव्ह डिलीट केलेला आहे का. जसं की आता हा हे नंबर सेव्ह आहे तर तो मी एकदा डिलीट करून घेईल सर्वात आधी. तर आता तो नंबर सेव्ह नाही आहे तर सेव्ह नसला तरी पण त्यांना तुमच्याकडून टॅक्स हा शब्द जाणार आहे, तर तो कशा प्रकारे जाणार आहे ते आपण बघूया.
तर त्यासाठी आपल्याकडे तो नंबर से सेव्ह नाही आहे, बरोबर. त्यानंतर आपण इथे जसं की बघू शकता, आता समजा त्या व्यक्तीने तुम्हाला हाय पाठवला, आता तर त्याला पण हायला पण ॲटो रिप्लाय गेला पाहिजे. तर त्यासाठी काही सेटिंग्स ऑन असाव्या लागतात. जसं की हा चॅटबॉट आहे, चॅटबॉटमध्ये आता तुमच्याला टॅक्स कीवर्ड पाठवल्यानंतर त्यांना ॲटो रिप्लाय जाण्यासाठी आपल्याला सेटिंग्स कोणत्या कोणत्या आहेत ते पण तपासून घ्यावं लागेल. तर त्यासाठी तुम्हाला इथे ड्रॉवर बटनला क्लिक करून यायचं आहे. या ड्रॉवर बटनला आपण क्लिक केल्यानंतर इथे आपण ॲप सेटिंग्समध्ये याल. ॲप सेटिंग्समध्ये आपण आल्यानंतर इथे आपल्याला डिस्प्ले ओव्हर अदर ॲपचे परमिशन द्यायची आहे. त्यानंतर आपण इथे इनेबल नोटिफिकेशन नावाचा जो ऑप्शन आहे थर्ड नंबरचं, ती नोटिफिकेशन ऑन पाहिजे. जसं की आपण बघू शकता इथे ही नोटिफिकेशन ऑन आहे. तसंच आपलं व्हॉट्सअप किंवा व्हॉट्सअप बिझनेस जर असेल तर व्हॉट्सअप बिझनेस नोटिफिकेशन ह्या गोष्टी ऑन पाहिजे. आणि ॲटो मॅसेज सर्व्हिस, समजा जर आपल्याला बल्क मॅसेजिंग करायचं असेल, म्हणजे बल्कमध्ये त्या व्यक्तींसोबत आपल्याला मॅसेजिंग करायचं असेल तर आपल्याला Needly auto message service on करायचे. आता जसं की इथं निडली ॲटो मेसेज रिस्ट्रिक्टेड दाखवतो, तर त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, जस्ट आपल्याला हे ॲपमधून बाहेर यायचं आहे आणि निडली ॲपला दोन सेकंद पॉज करून ठेवायचं आहे. त्यानंतर हे I button किंवा ॲप इन्फो अशा प्रकारचं ऑप्शन येईल, तर त्या बटनला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं थ्री डॉट्समध्ये ॲप इन्फोमध्ये आपल्याला ज्या काही परमिशन्स आहेत त्या दिसतील. आणि त्यानंतर थोड्या वेळाने आपण इथे जर लोड केला, ह्या पेजवरती वेट केलं तर आपण बघू शकता, मी पुन्हा ॲप इन्फोमध्ये जातो. आता इथे थोडा वेळ वेट केलं तर आपल्याला म्हणजे मोबाईलनुसार काही मोबाईलमध्ये ह्या थ्री डॉट्समध्ये अलाव रिस्ट्रिक्टेड सेटिंग्स ऑप्शन असतो. ह्या मोबाईलला समजा थोडा वेट केल्यानंतर खाली ऑप्शन येतो आहे अलाव रिस्ट्रिक्टेड सेटिंग्स, तर हे अलाव रिस्ट्रिक्टेड सेटिंग्स करून आपल्याला हे रिस्ट्रिक्टेड परमिशन अलाव करायचे आहे. आणि पुन्हा ॲप सेटिंग्सला जाऊन आपण आता Needly auto message service on करू शकतो. तर ह्या सर्व गोष्टी म्हणजे निडली ॲटो मेसेज सर्व्हिस तुम्ही ऑन असली पाहिजे. जम जर जम तुम्हाला बल्क मेसेजिंग करायचे असतील, म्हणजे अनेक लोकांपर्यंत मॅसेज पाठवायचे असतील. तसेच तुम्हाला जे काही कीवर्डचा रिस्पॉन्स जाण्यासाठी इनेबल नोटिफिकेशन नावाची परमिशन आणि व्हॉट्सअप नोटिफिकेशन्स ऑन पाहिजेत. आता ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर त्या समोरील व्यक्तीने जर आपल्याला टॅक्स हा कीवर्ड पाठवला तर त्याला ॲटोमॅटिकली रिप्लाय जाणार आहे. तर त्यासाठी जसं की आता जर त्या व्यक्तीचा नंबर नसेल ह्या चॅटमध्ये तर नो डेटा फाउंड असं ऑप्शन येईल. तर अशा प्रकारे त्यांना ॲटो रिप्लाय जाईल. आणि आता त्या व्यक्तीचा जर नंबर असेल ऑलरेडी तर त्याला ॲटो रिप्लाय ये येऊन जाईल. म्हणजे जसं की आता समजा दुसरा एक नंबरसाठी मी ट्राय करून बघतो. जसं की हा आता समोरील व्यक्ती मला टॅक्स हा शब्द त्याने पाठवलेला आहे, तर त्या व्यक्तीने टॅक्स हा शब्द पाठवल्यानंतर माझ्याकडे नोटिफिकेशन येईल आणि नोटिफिकेशन रीड झाल्यानंतर आपण बघू शकता माझ्याकडून त्याला असा इंडिव्हिज्युअल स्वरूपात टॅक्सचा मॅसेज जाईल. जसं की त्याचा ॲड्रेस काय होता, त्याचा मोबाईल नंबर काय आहे, कस्टमर नेम काय आहे, त्याची मिळकत क्रमांक कोणता आहे, घरपट्टी काय आहे, आरोग्य कर काय आहे आणि त्याचा ॲड्रेस काय आहे. तर अशा स्वरूपात त्यांना टॅक्स हा शब्द आपल्या गावातील नागरिकांनी आपल्याला पाठवला तर त्यांना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आपण मॅसेजद्वारे व्हॉट्सअपद्वारे Needly ॲपच्या माध्यमातून टॅक्सची माहिती पोचवू शकता. धन्यवाद.